नमस्कार, थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काय होणार आहे ते आपण पाहू. सुरुवातीलाच आपण पाहतो की सुनंदा तेजससाठी जेवण घेऊन चाललेली असते. आबा तिला अडवतात आणि बोलतात, या घरातल्या कोणत्याही गोष्टीवर त्याचा अधिकार नाहीये, अगदी जेवणावर सुद्धा. ताट आतमध्ये घेऊन जा. यावर सुनंदा बोलते, अहो काय बोलताय असं, तुम्ही दिली ना शिक्षा त्याला, तुम्ही त्याला घराबाहेर काढलं तोपर्यंत ठीक होतं, पोरांनी काही खाल्लं नसेल हो, असं उपाशी ठेवू नका हो. गायत्री मध्येच बोलते, सासूबाई तुम्ही आता तात्यांच्या तत्वांच्या विरोधात सुद्धा जाणार आहात का? मी काय म्हणते, तुम्ही एकदा ठरवा बरं, मुलगा की नवरा? सुनंदा बोलते, अहो मला मान्य आहे की तो चुकलाय, पण सकाळपासून काही खाल्लं नसेल हो त्यानं, पण मुलगाच आहे ना आपला. आबा बोलतात, ठीक आहे दे त्याला जेवायला, पण एका अटीवर. मी माझ्या वडिलांची आणि आजोबांची शपथ घेऊन सांगतो की हे ताट जर बाहेर गेलं तर मी अन्न पाण्याचा त्याग करीन, मग जीव गेला तरी बेहतर. यावर गायत्री खुश होते आणि बोलते, सासूबाई तुमची तर अग्निपरीक्षाच आहे आता. तेजस लांबूनच आईला खुणवतो. सुनंदा ताट आतमध्ये घेऊन जाते आणि ते रडत असते. तिथं तेजसची बहीण जाते आणि सुनंदाला बोलते, आई तू रडू नको ना ग. सुनंदा बोलते, अगं रडू नको तर काय कर, दोघा बाप लेकांच्या मध्ये माझी फरफट होते ग. आता तूच सांग, या दोघांमध्ये मी कशी एकाची निवड करू? त्यांना कळत नाही का आपण सोडून दुसरं कोण आहे का त्याला? पोटच्या मुलाला असं कोणी उपाशी ठेवतं का? तुरुंगात असताना काय माहिती त्याने काय खाल्लं असेल नसेल. तेजसची बहीण बोलते, आई तू नको काळजी करूस, दादा इतरांच्या मदतीला जातो ना, तसंच आज त्याच्याही मदतीला कोणीतरी येईल, मला नक्की खात्री आहे तो उपाशी नाही राहणार. इकडे बाहेर गीता तेजसला आवाज देते. तेजस गीता जवळ जातो आणि बोलतो, काय वहिनी आपली शिक्षा सेम आहे, तुम्ही पण बाहेर मी पण बाहेर, तुम्ही इकडे येऊ शकता या. गीता बोलते, पण भाऊजी मी आत येऊन तुम्हाला हा डबा देताना तात्यांनी बघितलं तर? भाऊजी एक वेळ मी गायत्री वहिनींच्या विरोधात जाऊ शकते, पण तात्यांच्या नाही. नशीब आबाने मला फोन करून सांगितलं, त्यांनी तुम्हाला घरात घेतलं नाही ना, जेवण सुद्धा बंद, आई तुम्हाला जेवण देऊ शकत नाही, पण मी तर देऊ शकते. तेजस बोलतो, एवढ्यासाठी आलेस तू, दिवसभर काम करते, तो त्रास वेगळा, इथे जर आता सुरेश दादा आणि गायत्री वहिनी जर आले ना, झालं, त्या त्रासाबद्दल तर बोलायलाच नको. यावर गीता बोलते, मला त्रास होईल याची पर्वा नाहीये, आणि तुम्ही जो इतरांसाठी त्रास घेता तो नात्याने जरी दीर असला तरी बहीण मानता ना मला, मग मी आणलेलं खाऊ शकता, घ्या गपचूप खाऊन घ्या. गीता तेजसला डबा देते. तेजस तिच्या हातून डबा घेतो. गीता बोलते, एक विचारू का भाऊजी? तेजस बोलतो, 2 लाख का चोरले? गीता बोलते, मला खात्री आहे भाऊजी, नक्कीच मोठी अडचण आली असणार म्हणून तुम्ही असे वागला. असं काय झालं होतं की घरातून पैसे चोरायची वेळ आली? एक भला माणूस होता वहिनी, त्याच्या मुलीचं लग्न होतं, त्याला मदत म्हणून. गीता बोलते, त्यांच्या मुलीचं लग्न नीट पार पाडावं म्हणून तुम्ही कसलाही विचार न करता घरातून 2 लाख रुपये घेऊन गेला. एवढ्या सुरत तिथे येथून बोलतो, गीता तुमचं हे जे काय चाललंय ना हे वहिनींना कळायलाच हवं. मी सांगणार वहिनींना. गायत्री वहिनी, तो जोरात आवाज देत आत जातात. तेजस त्याला पकडतो आणि थांबवतो. सूरज बोलतो, ए सोड मला, सोड सोड मला, वहिनींना कळायला पाहिजे त्यांच्या मागून इथे काय चाललंय ते. तेजस त्याला शांत करतो. गीताई बोलत असते, अहो ऐका जरा, जरा ऐका आमचं. सूरज बोलतो, ए ऐका काय ऐका, मला काय ऐकूच येत नाही, बाहेर आहे मी. आणि तू इथे काय करते आणि काय सांगत होता तुला? हे वहिनींना कळायला पाहिजे, मी सांगणार वहिनींना. आणि तो आत चाललेला असतो. त्याला बोलते, अहो हे उपाशी आहेत, खाल्ले नाही काय सकाळपासून, जरा खाऊ द्या ना त्यांना. सूरज बोलतो, अगं तात्यांनी शिक्षा दिली, नको खाऊ देऊ, होऊ दे त्याला शिक्षा. वहिनी वहिनी, जोर जोरात गायत्रीला आवाज देत असतो. गीता त्याला ओढून माघारी आणते आणि गीता त्याच्या पुढे हात जोडत बोलते, काय खाल्लं नाही हो, उपाशी आहे तो, खाऊ दे ना थोडं त्यांना प्लीज. का वागताय तुम्ही त्यांच्याशी असं, काय नुकसान केलंय त्यांनी तुमचं? तेजस बोलतो, वहिनी तू घेऊन जा हा डबा, तुला त्रास नको. गीता बोलते, त्रास होतोय मला भाऊजी, यांच्या अशा वागण्याचा त्रास होतोय मला. भाऊजी हे असे नव्हते ना आधी, त्या गायत्री वहिनींनी यांना इतकं नशेमध्ये बुडवलं की माणूसकीच विसरले तो. हे आज ज्यांना शिक्षा होऊ दे असं म्हणताय ना, एकेकाळी त्यांच्याच पाठीमागे खंबीरपणे उभे होतात तुम्ही. अख्ख्या घराची शांती भंग केली हो त्या बाईने. हो, तुमच्या लहान भावाचा विसर पडलाय का हो तुम्हाला? सूरज बोलतो, विसरायलाच पाहिजे, अशा भावाला विसरायलाच पाहिजे. आमच्या घरात चोरी केली त्याने आणि तू का पाठीशी घालते का त्याला? गीता बोलते, मी मान्य करते चुकले ते, पण त्यामागे काहीतरी कारण असेल ना. तुम्हाला चांगलंच माहितीये की तेजस भाऊजी स्वतःच्या स्वार्थासाठी असं कधीच करणार नाही, काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल ना. सूरज बोलतो, नाही काय असू दे, काय असू दे प्रॉब्लेम, मला एवढंच माहितीये की त्यांनी चूक केली आणि तू त्याची बाजू घेऊ नको. त्या बोलते, हे तुम्ही बोलताय, एकेकाळी त्यांची बाजू घेऊन तुम्ही उभे होता तात्यांसमोर. गीताला आठवतं की तेजसला एक दिवस असे तात्या मारत असतात. तर सूरज तिथे येतो आणि सूरज हात पुढे करतो आणि सूरज बोलतो, मारा तात्या. तात्या बोलतात, सूरज तुझा हात बाजूला घे, त्याशिवाय तो सुधारणार नाही. तेजस बोलतो, दादा माझ्यामुळे तुला शिक्षा नको, तू जा. यावर सूरज बोलतो, तुला ही उगाचच शिक्षा झालेली मी पाहू शकत नाही. त्या मला मान्य आहे की तेजस खोटं बोलला असेल, पण ते कुणाला तरी वाचवण्याचा फायदा होईल आणि कुणाचं तरी नुकसान होईल म्हणून तेजस कधीच खोटं बोलणार नाही तात्या, माझा विश्वास आहे तेजसवर. तात्या काठी टाकून निघून जातात. गीता बोलत असते, कुठे गेला हा विश्वास? अहो त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहणारे तुम्ही, आणि आज त्या बाईचं ऐकून तुम्ही त्यांच्या विरोधात उभे राहिला. तेजस बोलतो, वहिनी ऐक, तू जा इथनं, वाद नको आता. गीता बोलते, थांबा भाऊ. गीता सूरजला 50 रुपये दाखवत बोलते, ह्या 50 रुपयासाठी त्या बाई पुढे लाचार होताय ना तुम्ही. गीता ते 50 रुपयाची नोट सूरजच्या खिशात ठेवते आणि हात जोडत बोलते, तुमच्या भावाला सुखाने 2 घास खाऊ द्या, भाऊजी तुम्ही जेवून घ्या.
त्यांचं जेवण झाले की मी लगेच निघेन इथून. तेजस डबा उचलतो आणि एका साईडला जातो. सूरज गीताला बोलतो, जेवलीस का? गीता मानेनच नाही बोलते. सूरज ते गीताने दिलेले पैसे खिशातून काढतो, तिच्या हातात देतो आणि बोलतो, घरी जाऊन पोटभर जेवून घे. थोड्यात गायत्री बाहेर येते. गायत्री बाहेर येऊन बघते तर तेजस जवळ डबा असतो. गायत्री मनातच बोलते, अच्छा म्हणजे हीच आहे ती दिरासाठी दागिने गहाण ठेवायला निघालेली. गायत्री टाळ्या वाजवत पुढे येते आणि बोलते, वा केवढं ते प्रेम, अरे वा डबा आणलाय वाटतं लाडक्या वहिनीनी लाडक्या दिरासाठी. सूरज गायत्री जवळ जातो बोलतो, वहिनी अहो मी आता हिला बाहेरच काढणार होतो, तुम्ही कशाला आलात उगाच, ए बाहेर निघ. गायत्री बोलते, सूरज अरे राहू द्या रे, उगाच तुझ्या भावाच्या सोयऱ्यांना त्रास नको ना व्हायला. समजा उद्या तो दुसऱ्या कुठल्या संकटात अडकला तर धावून यायला कोणीतरी पाहिजे ना, हो की नाही? सूरज तुझ्या कधी असा डोक्यात विचार आलाय का रे की तुला भेटून तुला मदत करून जाताना त्यांचा कधी ऍक्सिडेंट झाला तर? ऍक्सिडेंट झाल्यावर तर कोणाला शिक्षा सुद्धा होत नाही. इनफॅक्ट कधी कधी कोणामुळे ऍक्सिडेंट झाला हे कळत सुद्धा नाही. काय ना तेजस, कायद्याच्या पळवाटा जशा तुम्हाला माहित आहेत ना तशा मलाही माहित आहेत. गीता तू सांभाळून जा हं. गाड्या खूप वेगाने वाहतात रस्त्यावर. तू जेव जेव. काय ना घरात जर काय असं झालं ना तर पुढचे 3 दिवस जेवत नाहीयेत. आणि गायत्री घरामध्ये निघून जाते. तेजस उठतो आणि बोलतो, वहिनी चल मी सोडतो तुला बाईकवर. सूरज तेजसला हातानेच इशारा करतो आणि खुनीने सांगतो की मी जातो सोडायला. तेजस बोलतो, नक्की सावकाश. सूरज गीताला सोडायला जातो. इकडे मानसीने केक केलेला असतो. तिथे विनीत येतो आणि बोलतो, मनू कसला भारी झाला केक, हा केक मॅडमना आवडणार, नक्कीच आवडणार. मानसी बोलते, नक्की? अगं हो, आणि मी तुला सांगतो की आपल्याला ऑर्डर मिळणार आहे. तेवढ्या तिथे शोभा येते आणि बोलते, बघू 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 किती छान केलाय केक, मस्त डिझाईन केलंय. मी पण ना तुझ्यासाठी असं छान स्थळ शोधतेय, म्हणजे असं मोठं घर असलेलं श्रीमंत, म्हणजे एकाच ताटामध्ये सगळी पंचपक्वान्न असतील, सगळं मिळेल तिथे तुला, पैसा श्रीमंती सगळं. विनीत बोलतो, काय बोलते आई तू, ती म्हणते ना लग्न नाही करायचं तर सोडून दे ना विषय. आणि हे बघ तिचं नवीन कामही सुरू होतंय, करते ना ती. शोभा बोलते, मिळेलच कशावरून, पण माझ्याकडून स्थळ नक्की भेटेल याची मी खात्री देते. मानसी बोलते, मामी अगं तुला सांगितलं ना काल, मला एवढ्यात लग्न नाही करायचं. शोभा बोलते, तू या घरात राहतेस ना, मग मी जे काय सांगेन ना ते ऐकावं लागेल. हा केक बनवलास, माझ्या किचन मध्ये बनवलास, मला विचारलंस, त्याच्यासाठी पैसे लागतात, माझी परवानगी घेतलीस का हे सगळं करायच्या आधी? तुला मी स्थळ बघितलेलं आवडत नाहीये ना, तसंच माझ्या किचन मध्ये तू हे केक बनवलेलं मला आवडलेलं नाहीये. शोभा केक उचलते आणि बाहेर आणते आणि टाकून देते. तो केक तेजस बरोबर झेलतो. शोभा बोलते, या केक सारखीच अवस्था होणार आहे तुझी. तेजस बोलतो, ठीक होणार सगळं, मी आहे ना. मानसी तेजसला बघत मनातच बोलते, कसं कळतं तुम्हाला मी अडचणीत आहे? नेमकं तुम्हीच कसं येता अशा वेळी समोर? काय म्हणायचं याला? तेजस केक खात बोलतो, हो काय मस्त झालाय केक, कमाल झालाय केक, कमाल. शोभा बोलते, तुम्ही ते लग्नात भेटला होतात ना, नाही का ते लग्न चांगलं होण्यासाठी लिंबू मिरची, आठवलं आठवलं, आणि दागिने पॉलिश करताना तुम्ही. आणि हा आजचा भाग येथेच संपतो.